आम्ही पी सी पी कॉलेजचे स्टुडंट्स आहेत. आम्ही अ, गणपतीच्या दर्शनाला मेट्रोनी आले होते. अ, मेट्रोमुळे आमचा खूप टाईम वाचला आणि आम्हाला खूप इझी पडतं मेट्रोनी यायला. डायरेक्ट मेट्रोनी ट्रॅफिक ट्रॅफिकचा लोड कमी होतो, पाऊस पाऊस पाणी लागत नाही आणि it is affordable, so आपण मेट्रोनी या ट्रॅव्हल करू शकतो पुण्यामध्ये. Thank you.
आम्ही सगळे मित्रमंडळी आज अ, देवाच्या दर्शनाला आलो होतो. पुण्यात अतिशय मोठ्या उत्साहाने गणेश उत्सव साजरी करतात, त्यासाठी आम्ही सगळे मुलं आवर्जून या दर्शनासाठी आलो. तर पार्किंगची ती अ, दुर्व्यव दुर्व्यवस्था होती पुण्यात गणपतीच्या गर्दीत, तर त्यासाठी आम्ही मेट्रोचा वापर केला आणि अतिशय चांगल्या अशा पद्धतीने आम्ही मेट्रोचा वापर करून इथं अ, आलो. पी सी एम सीला उतरलो. इथून चालत चालत पाच मिनिटाच्या अंतरावरती दगडूशेठचं दर्शन घेतलं आणि तिकडून सगळ्या गणपतीचं दर्शन घेऊन आता परत वापस येऊन आम्ही आमच्या जिथं जिथं जायचं तिथं चाललो स्टेशनला.
माझं नाव विनेश विनायक यादव आहे. आज आम्ही दगडूशेठ गणपतीला जाऊन आलो. दगडूशेठ गणपती पाहिला. त्यानंतर आज आम्ही मेट्रोला आलो आहे. इथला मेट्रोचा प्रवास खूप चांगला होता आणि खूप चांगला आहे. तुम्ही पण एकदा प्रवास करा, सगळ्यांना आवडेल.
नमस्कार, माझं नाव पवन डेरे. मी पी सी एम सीमधनं पी एम सीला गणपतीच्या दर्शनासाठी आलो होतो. येताना विचार करता की गाडी घेऊन यावं, पण नंतर विचार केला की मेट्रो चालू झाली ते मेट्रोचा अ, प्रवास करून घ्यावा. तर पहिल्यांदाच मी मेट्रोने आलो, पण गणपतीचं दर्शन पण खूप छान पद्धतीने झालं. Thanks to Pune metro.